विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार पंचवीस या संदर्भात ॲप्लिकेशन फॉर्म प्रोसेस सुरू झालेली होती साधारणतः पंधरा सप्टेंबरपासून. लास्ट डेट होती तीन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. आपल्याला त्या परीक्षेला साधारणतः तेवीस नोव्हेंबरला सामोरे जायचं आहे. अनेक विद्यार्थी शिक्षक वर्ग या परीक्षेसाठी उत्सुकता होती, कारण आपल्याला माहिती आहे नुकताच जो सर्वोच्च न्यायालयाने निकाल काय दिलेला आहे त्या दृष्टिकोनातून या वर्षी जी होणारी जी पात्रता परीक्षा आहे ती आपल्या दृष्टीने आणि शिक्षक भरती प्रक्रियेतील समाविष्ट असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशी परीक्षा, त्यामुळे या परीक्षेला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालं होतं. साधारणतः आजची तारीख म्हणजे तीन तारीख ही आपण बघत होतो की तिची असणारी शेवटची तारीख या ॲप्लिकेशन फॉर्म सबमिशनची. परंतु मध्यंतरीच्या काही अशा घटना घडलेल्या आहेत जी काही आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली, बरोबर, अशा परिस्थितीमुळे संभ्रम अवस्था अनेक विद्यार्थी मित्रांमध्ये होती, शिक्षक वर्गांमध्ये होती की तिथल्या भौगोलिक परिस्थितीमुळे किंवा अचानक उद्भवलेल्या परिस्थितीमुळे अनेक विद्यार्थी मित्र असतील, शिक्षक वर्ग असतील, यांना खूप अडचणी जाणवत होत्या. तांत्रिक अडचणी असू द्यात किंवा व्यक्तिशः अनेक व्यक्तींना त्या परिस्थितीतून सामोरं जावं लागत होतं आणि त्यांना अडचणी येत होत्या या ॲप्लिकेशन फॉर्म सबमिशन. आणि लास्ट डेट जवळ येत चालली होती आणि आजची लास्ट डेट असल्यामुळे अनेक विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग या फॉर्म सबमिशन पासून वंचित राहिले गेले होते आणि त्याच्यासाठीच एक निर्णय समोर आलेला आहे आणि त्यामधून आपल्याला बघणार आहोत या फॉर्मची मुदत आता वाढवण्यात आलेली आहे. सर्व डिटेल आपण याच्या थ्रू जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक आनंदाची गुड न्यूज अशी तुम्हाला उपयुक्त अशी बातमी घेऊन आलेलं आहे. Infinity Spardha Pariksha Academy ज्या शिक्षक भरती प्रक्रियेतील टीईटीची तयारी करणाऱ्या शिक्षक वर्ग असतील त्यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त अशी बॅच अगदी माफक दरामध्ये गुरुवर्य वन पॉईंट झिरो बॅच, ज्यामध्ये संपूर्णतः पेपर एक आणि पेपर दोन तर परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल. विशेषतः मार्गदर्शन करणारी जी काही टीम आहे, फॅकल्टी आहे, टीईटी पात्रता धारण असणारे असणारे, त्याच्यामुळे याचा फायदा की त्यांचा अनुभव, त्यांचा एक्सपिरियन्स आणि त्यांचं असणारं आतापर्यंतचं हे मार्गदर्शनाची प्रक्रिया, याच्यातून अनेक विद्यार्थी मित्रांना, शिक्षक वर्गांना या अनुभवाचा फायदा त्यांना ही पात्रता धारण करण्यासाठी होईल. अनेक विद्यार्थी इथून मागं या पात्रता धारण करण्यासाठी या संपूर्ण टीमचा खूप लाभ झालेला आहे. इथून मागं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सुद्धा या फॅ-, फॅकल्टीचा खूप उपयोग झालेला आहे आणि अगदी हीच फॅकल्टी तुम्हाला मार्गदर्शन करेन. बाकी सर्व डिटेल स्क्रीनवरती आहेत, कॉन्टॅक्ट नंबर आहे, अकॅडमीचा पत्ता आहे. ज्या कोणा विद्यार्थ्यांना बॅच संदर्भात डिटेल जाणून घ्यायचं आहे किंवा प्रत्यक्ष या संपूर्ण माहितीची पूर्तता करायची असेल कॉल करा किंवा प्रत्यक्ष अकॅडमीला भेट देऊन संपूर्ण कारवाई करा. नक्कीच तुम्हाला एक आश्वासन देतोय, येऊ घातलेली पात्रता परीक्षा तुम्हाला निश्चित धारण करण्यास ही बॅच अत्यंत उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल, यात तिळमात्र शंका नाही. विद्यार्थी मित्रांनो, नुकतंच आपण बघत होतो अनेक जिल्ह्यांमध्ये खूप पूरजन्य अशी परिस्थिती होती आणि त्यातून संभ्रमावस्था निर्माण झाली होती. अनेक आपण न्यूज चॅनल असू द्यात किंवा वृत्तपत्रांमध्ये त्या बातम्या सुद्धा प्रकाशित झालेल्या बघत होतो. टीईटी परीक्षेचे फॉर्म भरण्यासाठी मुदत वाढ मिळावी अशी अनेक ठिकाणाहून मागणी सुद्धा येत होती. यांच्याकडे बघा, मागील काही दिवसापासून महाराष्ट्रात पावसाचे थैमान घातले होते. मराठवाड्यात आलेल्या पूरग्रस्त परिस्थितीमुळे अनेक मोठ्या प्रमाणात अतोनात असं नुकसान झालेलं होतं आणि त्यातूनच जे शिक्षक वर्ग असतील, विद्यार्थी मित्र असतील, ते अनेक वर्गातील शिक्षक वर्ग किंवा विद्यार्थी वंचित राहिले होते फॉर्म सबमिशन पासून. आणि अगदीच याच्या खातरच आज अनेक ठिकाणी आपल्याला बघतोय आपण, संदीप कांबळे सर अध्यक्ष युवा शैक्षणिक सामाजिक न्याय संघटना यांचीही मागणी होती. त्यानंतर प्रशांत शिरूरकर राज्य उपाध्यक्ष यांचीही मागणी होती. आणि साधारणतः अशी परिस्थिती पाहता आणि अनेक विद्यार्थी वंचित राहत आहेत हे पाहता आपल्याला बघतोय आपण राज्य परीक्षा परिषदेने नुकतंच एक प्रसिद्धी पत्रक, निवेदन पत्रक जाहीर केलेलं आहे प्लॅटफॉर्मवरती आणि ज्या थ्रू आपल्याला स्पष्ट केलं गेलेलं आहे. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या का कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी दोन हजार पंचवीस आयोजन तेवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात येत आहे. सदर परीक्षेचा ऑनलाईन आवेदन साधारणतः पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते शेवटची आजची तारीख तीन दहा दोन हजार पंचवीस पर्यंत होती. परंतु महाराष्ट्रात काही जिल्ह्यात अतिवृष्टी व पूरस्थिती निर्माण झाल्याने परीक्षार्थी उमेदवारांना ऑनलाईन आवेदनपत्र भरण्यास अनेक अडचणी येत होत्या आणि सामोरे जावं लागत होते. परीक्षार्थी आणि उमेदवारांना ऑनलाईन आवेदन भरण्यासाठीची मुदत चार दहा दोन हजार पंचवीस ते नऊ दहा दोन हजार, लास्ट डेट किती असणार आहे मग नऊ दहा दोन हजार पंचवीस अकरा रात्री अकरा एकोणसाठ वाजेपर्यंत तुम्हाला हा फॉर्म सबमिट करता येईल. म्हणजे नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून. आणि बाकी आणखीन दिलेले तांत्रिक अडचणीमुळे परीक्षा शुल्क न भरता आल्यामुळे संबंधित उमेदवारांना net banking, debit card, credit कार्डद्वारे नऊ दहा दोन हजार पंचवीस पर्यंतची मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजे नक्की जे जे कोणी विद्यार्थी वर्ग असतील, शिक्षक वर्ग असतील, त्यांच्यासाठी एक आता सुटकेचा निश्वास असेल, कारण जे जे ॲप्लिकेशन फॉर्म भरण्याचे राहिलेले असतील त्यांना मुदतवाढ दिल्यामुळे नक्कीच या कालावधीमध्ये आता ते फॉर्म भरू शकतील आणि या येणाऱ्या पात्रता परीक्षेचा त्यांनाही याचा लाभ होणार आहे आणि त्यांची सेवा अबाधित ठेवणं असेल किंवा पुढे तुम्हाला शिक्षक भरतीमध्ये टेट एक्झाम द्यायची असेल किंवा त्यामध्ये समाविष्ट व्हायचं असेल तर नक्कीच या परीक्षेचा अत्यंत लाभ घेता येणार आहे.
शिक्षक वर्गांसाठी नक्कीच आनंदाची बाब म्हणता येणार नाही, पण एक सुटकेचा निश्वास की बाबा काही बरेचसे असे शिक्षक वर्ग राहिले होते, त्यांना आता या संधीचा लाभ करून घेता येणार आहे. चला, नक्कीच या प्लॅटफॉर्मवरती अशाच महत्त्वपूर्ण अपडेट दिल्या जातील. चॅनलला नवीन असताना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला थांबतोय मी सागर सर, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.